संकल्प एस.आर.ए गृह निवास संस्था या संस्थेने माजी नगरसेवक गणेश सानप यांच्या विरोधात atrocitiesact नुसार पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे. पाहूया संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये.
संकल्प वेलफेअर सोसायटी CTS number 1499 या ठिकाणी गेली 60 वर्षापासून आम्ही वास्तव्य करीत आहोत. या ठिकाणी वास्तव्य करत असताना या ठिकाणचे माजी नगरसेवक गणेश सानप यांनी काल दिनांक 25/4/2025 रोजी वृत्तपत्रामध्ये आमची बदनामीकारक वृत्त छापून दिलं, त्याबद्दल आम्ही गणेश सानप यांचा जाहीर निषेध करतो. त्याने आम्हाला अतिक्रमित आणि आम्ही इथे अनधिकृत राहतोय आणि अतिक्रमण केलंय या गोष्टी संबोधलेत आहेत. मला एकच गोष्ट सांगायची आहे गणेश सानपला, या एकंदरीत प्रकरणावरनं संकल्प सहकारी गृहनिर्माण संस्था यांच्या वतीनं आम्ही सर्वांच्या स्वाक्षऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या स्वाक्षऱ्या घेत असताना त्या स्वाक्षरीच्या माध्यमातून कमिशनर ऑफ पोलीस माता रमाबाई आंबेडकर मार्ग वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची आम्ही भेट घेऊन त्यांच्यावरती atrocitiesact नुसार गुन्हा दाखल व्हावा ही आमची मागणी आहे. कारण यानंतर दुसरा गणेश सानप तयार झाला नाही पाहिजे. आमचे आणि गणेश सानप याचा काडी मात्र संबंध नाही. गणेश सानप हे माजी नगरसेवक आहेत आणि आमच्या झोपडपट्टीच्या पुनर्विकास किंवा पुनर्वसनसाठी याआधी कधीही आम्ही गणेश सानप यांच्याकडे गेलो नाही. या सोसायटीचं SRAच्या माध्यमातून जे कामकाज चालू आहे ते कामकाज सरकार दरबारी कागदोपत्री कामकाज चालू आहे आणि हे सगळं असताना ह्या गणेश सानप हे जे माजी नगरसेवक आहेत यांना ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय आणि त्या त्रासापोटी आमच्यावरती अन्यायकारक असं मजकूर लिहिलेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी गणप सानप मुर्दाबाद मुर्दाबाद, गणेश सानप मुर्दाबाद मुर्दाबाद, गणेश सानप याचा निषेध असो, गणेश सानप याचा निषेध असो, निषेध असो. बंधूंनो, आता आपण सर्व मिळून पोलीस स्टेशनला जात आहोत आणि पोलीस स्टेशनला जात असताना शांततामय वातावरण ठेवायचं आहे. तिथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना आपण कळवायचं आहे आणि atrocitiesact कोणत्याही पद्धतीने दाखल करायचा आहे. अन्यथा जर का दाखल केला नाही तर सोमवारी सकाळी 11 वाजता माता रमाबाई आंबेडकर मार्ग पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनच्या वर आपण सर्व बौद्ध समाजाच्या माध्यमातून आंदोलन छेडणार आहोत. त्या अनुषंगाने मी विनंती करतो की आपण सर्वांनी सामोपचाराने जायचं आहे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना भेटायचं आहे आणि या लेटर आहे संकल्प सहकारी गृहनिर्माण संस्थेचं, ते लेटर आपल्याला त्यांना द्यायचं आहे. पुन्हा एकदा नारा दे ना. मुर्दाबाद.
गणेश सानप मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. गणेश सानप मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
चलो नितीन.
हे त्यांच्या बाईकवर नको बसू.
ए
बाईकवर नको.
का आपलं मैदानातली बाईक आहे.
हे बाकीच्यांनी कसं आता साईडला.